Hello.
Hello.
Sir, तुमचा गॅस सिलेंडर आलाय घरी.
Gas cylinder?
हां, सिलेंडर आलाय, तुम्ही मागवलं होतं का?
नाही नाही.
मग आम्ही घरापुढे आहे तुमच्या.
कोण आहे?
अहो, गॅस सिलेंडरवाला आहे, तुमच्या घरापुढे आहे, तुमचं घर बंद आहे.
एकच कुठलं घर म्हणता तुम्ही?
इथं तुमच्या घरी आलोय आता, तुम्हाला किती घर आहे ती?
अध्यक्ष कोण आहे?
अहो, गॅस सिलेंडरवाला आहे हो.
नंबर कोण दिलाय तुम्हाला?
आता तुम्हीच दिलाय ना गॅस एजन्सीमध्ये. <laughs> फसवितो, अजून फसवितो. हॅलो.
हॅलो.
अहो, तुमचा गॅस घेऊन जावा हो सर, असं काय करताय तुम्ही?
अध्यक्ष आहे का की?
हां.
चेष्टा करत असेल ना तर चेष्टा करू नका.
हां. का बरं हो?
हम्म. कोण आहे सांगा लवकर, कोण आहे?
अहो, मी चेष्टा करत नाही सर, तुमच्या घराच्या पुढे उभारलोय, गॅस घेऊन जावा तुमचा.
आम्ही आहे काही गॅस बुकिंग नाही केला काय?
काय काय कसं काय बुकिंग केलं ना मग? आम्ही तुम्हाला फोन करायला वेडाव का?
काय म्हणताय?
तुम्हाला फोन करायला आम्हाला काय काम नाही का?
ती मला काय माहित नाही, तुम्हाला काम धंदे आहेत का नाही ती.
अहो, मग तुमचं सिलेंडर घेऊन जावा ना.
सिलेंडर काय करा माहितीये का?
हां.
उगाच तुम्ही रागायला जाता, मी काहीतरी बोलल. सांगा कोण आहे?
नाही नाही.
उगा मी आधीच टेन्शन मध्ये आहे. पण त्यातनं अजून हे करू नका. कोण आहे?
अहो, कोण आहे म्हणजे आता गॅस सिलेंडरवाला आहे का तुमच्या पुढे डोसका आपटून सांगू?
सांगा अध्यक्ष कोण आहे?
अहो, गॅस सिलेंडरवाला आहे हो सर.
गॅस सिलेंडर वाला?
हा.
काय काही गॅस सिलेंडर आहे ना तुमच्या घरी घेऊन जावा, घरी लावून टाका तिथं गॅस सिलेंडर.
अहो, आमच्या घरी भरपूर आहेत, पण तुमचं सिलेंडर तुम्ही घेणार नाव का?
हा, आमचं सिलेंडर आम्ही नाही घेणार.
मग ऑर्डर कशाला केली आहे?
हा.
ऑर्डर.
अध्यक्ष सांगा कोण आहे, चेष्टा करून आम्हाला खरंच टाइम नाही हो.
अहो, खरंच हो, मी गॅस सिलेंडरवाला आहे, तुमचं गॅस घेऊन जावा. अहो, तुमच्या घराच्या पुढे उभारलोय, घर बंद आहे तुमचं, कुठे गेलाय तुम्ही फिरायला?
हम्म?
कुठे गेलाय तुम्ही घर सोडून?
कोण आहे सांगा की कोण आहे?
अहो, गॅस सिलेंडरवाला आहे हो सर. <laughs> अजून अजून रिटर्न मी म्हणजे चिडीला घालणार बरं का, चिडीला 100% मी प्रसाद यांना घालणार चिडीवर, आणि खूप छान बोलणार आहे मी, कारण त्यांना आता शिव्या द्यायला लावणारच आहे मी, कारण आपलं कामच आहे फसवणं.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा.
त्यांचा फोन व्यस्त लागतोय बरं का. ते चौकशी करत असतील, खरंच ते फिरायला गेलेले आहे ते. आणि मी अंदाज पंची गोळी मारलेली आहे. त्यांच्या घराला लॉक आहे. ते आता कुठं तर शेजाऱ्याला इकडं तिकडं फोन करून विचारत असतील तिथं आमची गॅस सिलेंडरची गाडी आली आहे का खरंच. तर असू द्या, आपलं कामच फसवाच आहे. थोडीफार मजा केलीच पाहिजे बरं का. तर असू द्या, बघा अजून पुढे काय काय होते.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर.
त्यांचा फोन अजून सुद्धा व्यस्त लागतोय बरं का. ते नक्कीच चौकशी करत असतील असं मला तर वाटतंय. आणि आता मी पण फोन उचलल्यानंतर खूप स्ट्रॉंग बोलणार आहे. मग ते स्ट्रॉंग बोलणं ऐकून त्यांची काय प्रतिक्रिया येते आहे आपण सुद्धा जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. कारण खूप फेमस व्यक्तिमत्व आहे त्या मराठी जोडीचं, रितू आणि प्रसाद यांचं बरं का. त्यांचे व्हिडिओ आपण बघत आलोय, तर खूप छान वाटतंय आणि एकदम नॅचरल व्हिडिओ असतात त्यांचे. तर त्यांना फसवण्यासाठी किंवा त्यांना फसवताना खूप मज्जा येणार आहे बरं का. पण ते सर लवकरात लवकर फोन कट करतायत बरं का, ही त्यांची थोडी चूक आहे. असू द्या मित्रांनो, म्हणजे एखाद्यानं जर फोन केला तर समोरच्याचं पूर्ण बोलणं ऐकून घेणं हे आपलं काम असते. समोरच्या माणसाचं बोलणं ऐकल्यानंतरच आपण फोन कट केला पाहिजे बरं का. कारण कोण कुठनं कसा काम कॉल करतंय, कामासाठी करतंय, कशासाठी करतंय, त्या समोरच्या माणसाचं बोलणं ऐकून घेऊनच आपण कॉल कट केला पाहिजे. तर ही खूप मोठे स्टार आहेत बरं का, पण ह्यांच्याकडून हे थोडं चुकलेलं आहे असं फोन कट करणं. कारण ऑलरेडी मला सुद्धा खूप कॉल येतात. मी सुद्धा प्रत्येक माणसाला 1 ते 1.5 तास बोलतोय त्यांच्या इच्छेप्रमाणे. फोन मी कट करत नाही, पण ह्यांनी फोन कट केलेला आहे. असू द्या, बघूयात आता अजून काय काय होते.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया कुछ समय पश्चात प्रयास करें.
असू द्या मित्रांनो, तरीसुद्धा आपण प्रयत्न करणं सोडणार नाही. कारण मला माहिती आहे प्रत्येक प्रँक कॉल सक्सेस होत नाहीच, होत नाहीच बरं का. पण त्यातून पण आपण प्रयत्न करणारच आहोत, सक्सेसकडे जाण्याचा मार्ग शोधतोय आपण. आणि माझ्या मते तर मी prank call ही सक्सेस करणारच आहे, कारण खूप मोठं त्यांचं व्यक्तिमत्व आहे, खूप मोठे स्टार आहेत. त्याच्यामुळं ही प्रँक कॉल मला सक्सेस करायलाच पाहिजे, काही पण करून करायलाच पाहिजे.
प्रसाद कॉल उचला सर.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है.
व्यस्त सांगाले तेव्हा माझा नंबर ब्लॅक लिस्टला टाकलेला आहे असं मला तर वाटतंय बरं का. पण ब्लॅक लिस्टला टाकल्यानंतर एक रिंग जाते आणि नंतर व्यस्त म्हणून सांगते. शक्यतो तर ती चौकशीच करतायत बरं का, व्यस्त लागतोय तेव्हा. करूयात अजून प्रयत्न करूयात. प्रयत्न आणि ते परमेश्वर करता करिता ती पांडुरंग आहे. प्रयत्न करणं हे आपल्या स्वभावात पाहिजे बरं का. आणि आपला आत्मविश्वास बळकट पाहिजे असल्या गोष्टीसाठी. आणि माझा आत्मविश्वास इतका भक्कम आहे, मी कोणाला पण prank call करू शकतोय, नो प्रॉब्लेम.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न करा. आपके द्वारा डायल किया गया नंबर अभी व्यस्त है. कृपया.
तरीसुद्धा व्यस्तच लागतोय बरं का मित्रांनो. हे माझं खूप मोठं दुर्दैव आहे मनाचं, कारण राव नंबर ब्लॅकलिस्टला टाकणं हे फार चुकीचं आहे बरं का. कारण एखाद्या समोरच्या माणसाची प्रतिक्रिया जाणून न घेता नंबर ब्लॅकलिस्टला टाकणं खूप चुकीचं आहे. आणि ते म्हणत असतील याचा मला सारखा फोन येत होता आणि मला त्रास देत होता, तर फोन करणं आणि फोनवरती धमक्या शिव्या घाळ हे असलं करणं, त्रास देणं ही मला पण साहजिक काय वाटतंय. तसं झाल्यानंतर नंबर ब्लॅकलिस्टला टाकला पाहिजे. पण मी काहीच बोललेलो नाही, मी फक्त सिलेंडरवाला आहे आणि मी तुमच्या घरी आलो आहे सिलेंडर देण्यासाठी, इथपर्यंतच मी बोललेलो आहो. पण त्या सरांनी माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकला असं मला वाटतंय बरं का. हे फार चुकीचं आहे बरं का राव, हे फार चुकीचं आहे. तुम्ही खूप मोठे स्टार आहेत, तुम्ही खूप मोठे स्टार आहात, पण मी तुमच्यावर बहिष्कार टाकतोय बरं का आता सध्या. कारण तुम्हाला थोडी पण माणुसकी नावाची चीज तुमच्याकडे उरलेली नाही. तुम्ही फक्त लाईक, फॉलोअर्स आणि कमेंटचाच विचार करता. मी पण तुमचा एक फॅनच आहे आणि तुम्ही फॅनला व्यवस्थितरित्या बोलू शकत नाही, त्याची प्रतिक्रिया जाणून न घेता डायरेक्ट तुम्ही माझा नंबर ब्लॅकलिस्टला टाकताय, हे तुम्ही फार चुकीचं करताय. सरकार महोदय, अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सांगू इच्छितो, रितू प्रसाद ही यांची खूप मोठी आयडिया आहे, पण यांना खूप मोठा घमंड आला असं मला तर वाटतंय बरं का. कारण समोरच्याची प्रतिक्रिया जाणून न घेता डायरेक्ट फोन कट करून ब्लॅकलिस्टला नंबर कसा टाकू शकतात याचं मला खूप वाईट वाटतंय बरं का. कारण समोरच्या माणसाची प्रतिक्रिया जाणून घेतली पाहिजे. तर बघूयात आपण अजून ते सर कॉल उचलतात का, काय करतात.
आपण डायल केलेला नंबर सध्या व्यस्त आहे. कृपया थोड्या वेळानंतर पुन्हा प्रयत्न.
असू द्या मित्रांनो, माझा नंबर त्याने ब्लॅक लिस्टला टाकलेला आहे बरं का. मी कमीत कमी 7 ते 8 वेळेस त्यांना कॉल केलेला आहे, पण व्यस्तच सांगतोय, म्हणजे माझा नंबर त्यांनी ब्लॅक लिस्टला टाकून दिलेला आहे. असू द्या मित्रांनो, प्रत्येक प्रँक कॉल सक्सेस होत नसते, पण त्यांच्यावरती मी एक ना एक प्रँक कॉल सक्सेस करणार आहे. तुम्ही फक्त बघण्याचा प्रयत्न करा. ही फक्त तालीम आहे असं समजा, आणि रंगीत तालीम अजून बाकी राहिलेली आहे. ही फक्त ट्रेलर होता, पिक्चर अजून बाकी आहे. मी प्रँक कॉल करणार, तुम्हाला इतकं फसवणार, इतकं फसवणार, तुम्ही फसणार 100% तुम्हाला सांगतो, तुम्ही फसणार. काळ्या दगडावर मी पांढऱ्या खडून लिहितो किंवा पांढऱ्या अक्षरानं लिहितो, तुम्ही फसणार म्हणजे फसणार. चला तर मित्रांनो, खूप दिवसांनी प्रँक कॉल अपलोड केलेला होता आणि थोडी माझी पण बुबडी वळते बरं का, फास्ट बोलता येत नाही मला सुद्धा, कारण खूप दिवस झालं प्रँक कॉलच्या नादीच लागलेलं नव्हतो आणि आता इथून प्रँक कॉल स्टार्टिंग केलेले आहेत आपण. तर असू द्या मित्रांनो, पहिला प्रँक कॉल आहे. तुमची कशी कशी प्रतिक्रिया आहे तुम्ही कमेंटद्वारे नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करा आणि पाहत राहा आपलंच Nandu More farmer हे यूट्यूब चॅनल. भेटूयात आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.